नमस्कार, येवकार तुमकां परतून एकदां. आमी सद्या आसा पणजे बस स्टँडाच्या फुडल्यान जे गार्डन आसा त्या गार्डना कडेन. आनी तुमी पळोवपाक शकता सगळे वाटेन ह्या सायडीन उदक भरला, लेफ्ट सायडीन गाडी वचपाक. हांगा फाटल्यान पळोवपाक शकता टू व्हिलर बंद पडटा, ताका लागून टू व्हिलरवाले हातीन धरून गाडयो व्हरता. सो अशा तरेची परिस्थिती पणजे सद्या जाल्लेली आहा. एके सायडीन स्मार्ट सिटीची कामां जाल्या, बट पणजे पाटो एरियाचेर खंयच स्मार्ट सिटीची कामां जाली दिश्टी पडना, जी एक्चुअली गरज आशिल्ली. आतां ह्या सायडीन पळयता लोक हे पळय वचपाक लोकांक चलपाक वाट ना. बायलां तुमी पळय कशी वयता ती, तांकां वयतना सुद्दां भंय, कारण खंय खड्डो आसा, खंय गटर आसा, कांयच दिश्टी पडना. तशेंच तुमी ह्या सायडीन पळया गार्डना कडेन रस्त्याच्या त्या सायडीन सगळें फूल उदक भरलां. तेणी हायट कितली आहा ती कळना. सगळ्यो गाडयो आतां एकूच सायडीन रायट सायडीन वयता, कारण तांकां अंदाज येना की खंय खड्डो आसा, खंय गटर आसा, कारण कांयच दिश्टी पडना. ही सद्या पणजेची स्थिती आसा. फक्त आतां सकाळची पावस पडल्यार सो जोरदार ना, बट कंटिन्युअसली पावस पडटा, ताका लागून ही सद्या स्थिती जाल्ली आहा. हे पळय तुमी हांगासर टू व्हिलरवाले तांकां वचपाक सुद्दां भिता, स्लो स्लो गाडयो हे पळय स्लो स्लो वयता, कारण
वाऱ्याचेर. वारें पळय कशें जाता.
ते सुद्दां म्हणटा की कशें वचपाक तांकां भंय दिसता म्हणटा, तुमी आयकलें आसतलें. सो अशा तरेन सद्या पणजे पाट्यार म्हणनाका, मिरामार एरियाचे हावजींग हावजींग कॉलनी आहा थंय, तशेंच बस स्टँडा फुडल्यान पणजे हांगासर सगळे कडेन उदक भरलेलें आहा. हांगा पळोवपाक शकता लोक शूज घालून कोण पांय सारके ना, तांकां सुद्दां येवपाक त्रास जाता. अशें फुडें तुमकां दाखयता ह्या सायडीन थोड्या लोकांचे पांय पळय सारके ना, तांकां वचपाक प्रॉब्लेम जाता. तो म्हणटा तो वचपाचें खंय, कारण उदक भरला. ही स्थिती जाल्ली आसा सद्या. वचूं तुम्हाला हे पळय ही दुसरी गाडी पळय हातीन धरून वता. ही स्थिती पणजेची, कारण खुबशी जाणां गाडयो बंद पडटा. तुमकां गाडी स्टार्ट जायना. आमी आतां चार का पांच गाडयो पळयल्या हांगासर, गाडयो बंद पडटा, कोणाक लेडिजांक गाडयो व्हरपाक जमना. सो अशा तरेची पणजेची स्थिती जालेली आहा. ह्या सायडीन इतलें उदक भरलां की क्रॉस करपाक सुद्दां लोकांक खूब त्रास जाता. ह्या सायडीन लोक सगळे पळय चलतूच भोंवता. सो हाचेर एक्चुअली स्मार्ट सिटीन काम करपाची गरज आशिल्ली, कारण हे मेन इश्यू आसा. पणजे पाटो जावं बस स्टँडा फुडल्यान उदक भरता ते कितलीशीं वर्सां ही समस्या आसा, हेचेर तोडगो काडपाची गरज आशिल्ली. प्रुडंटा खातीर पणजेच्यान रुपेश राऊत.